सर मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे याच्यामध्ये वाक्यांमध्ये बदल करा प्लीज ना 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 शिक्षक नाही ही माहिती मला मिळाली म्हणजे सरकार या विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळत आहे आता ते तर समजा आलं निदर्शनात आता दुसरा मुद्दा इथं पहिली ते सातवी पर्यंत जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांना धड मराठी वाचायला येत नाहीये लिहायला येत नाहीये इंग्रजी सुद्धा लिहायला वाचायला येत नाहीये या पालकांच्या तक्रारी इथं एक ते सात वर्ग एक शिक्षक परत जे शिक्षक येतात ते मराठी माध्यमाचे येतात यांना जर सातवीपर्यंत काही लिहायला वाचायला आलं नाही आठवी नववी दहावीला हे बाराकडी शिकतील ए बी सी डी मुळाक्षरं शिकतील का अभ्यासक्रमाचा अभ्यास, अभ्यास करतील यांना बाराकडी मूळाक्षरं शिकवायला लागल्यावर मग तो अभ्यासक्रम त्यांचा कुठं जाईल आता एक तर तुम्ही तो बेस्ट ऑफ फाईव्ह केलेला आहे फुगा केला आहे आमच्या पोरांचा ज्या विषयाला कमी मार्क आहे तो सोडून द्यायचा पाच विषयांचे मार्ग यायचे त्याच्यात टक्केवारी काढायची ह्या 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 फॉर्म्युल्यांना सरकार नक्की काय साध्य करते आम्हाला तेच कळत नाही म्हणजे तुमच्या मुलांनी चांगल्या शाळांमध्ये घेऊन ज्या टक्केवाऱ्या घेतल्या ना आणि इथं ज्या टक्केवाऱ्या भेटत आहे तुम्हाला त्याच्याबरोबर तुलना करायची वा पंच्याऐंशी टक्के पंच्याहत्तर टक्के म्हणजे आम्हाला असं वाटतं हे पोरग झाला आता कलेक्टर डॉक्टर इंजिनियर झाला आता आता याला याला तोडच नाही राहिला भयान एकदम निश्चित या अशा सिस्टमचा आणि या सगळ्या गोष्टीचा निषेध बरं आता मी शेवटचा विचारतो सर मी महाराष्ट्रभर प्रत्येक शाळेमध्ये जातो आहे आम्ही भेटतोय आणि जर तुम्ही जर ते आम्हाला करू देत नसाल तर मग करू देत नाही हा शब्द मी वापरतच नाही सर मी मी फक्त आजच्या आणि जर उद्या तर ते रात्री त्यांना सर्व शिकवला नाही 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 तसा विषय नाही आहे पण ही चुकीची पद्धत महाराष्ट्रामध्ये रूढ आहे हो बघा आपण पूर्ण महाराष्ट्रभर जिल्हा परिषदेच्या शाळा असू द्या आदिवासी आश्रम शाळा असू द्या या प्रत्येक शाळेमध्ये आपण जाऊन सरप्राईज व्हिजिट देऊन गुणवत्ता तपासतोय म्हणून आज विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळत आहे आणि जर आपण एका शाळेमध्ये हा नियम जर मोडला आणि यांचं जर आपण ऐकलं आणि वरिष्ठ कार्यालयांच्या परवानग्या गे जर घेत बसलो आपण ते जर एवढे जागरूक असते ती ही वेळ आली नसती ना आणि त्या परवानग्या गे आपण घेत बसलो तर मग पूर्ण महाराष्ट्रावर आपल्याला कुठल्याच शाळेला विजिट करता येणार नाही कुठल्याच शाळेला करता येणार नाही पोलिसांनी पत्र लिहायचं आम्ही तुझ्याकडे रेड करतोय तो जेव्हा परवानगी देईल तेव्हा ते तिथं ते जायचं आणि मग त्यांनी रेड करायची ही खरंच लोकशाही आहे का मग म्हणजे आपण जर एखाद्या ठिकाणी आलो आहे आपल्याला जो गुणवत्तेची जी शंका आहे पालकांची ती जर आपण जर तपासणी करायला आलो आणि ते म्हणतोय आम्ही परवानगी देतो उद्या या म्हणून एकदम चुकीचं एकदम निषेध अशा ह्या सगळ्या गोष्टीचा मी निषेध कडक शब्दात इथे नोंदवतो आणि मला भेटायचं सर विद्यार्थ्यांना मी तुम्हाला विनंती करतो माझ्या प्रोटोकॉल प्रमाणे मा... दे मला मला तुम्ही माझ्या पूर्ण होऊ द्या मग नंतर बोला बोला मी तुम्हाला विनंती करतो एका रात्रीतून मी मुलांना शिकवणार नाही जी पालकांची तक्रारी ती योग्य आहे एका रात्रीतून मी त्यांना शिकवेल का पण आता बोला बोला ना जो आता आता बोलणार माझा त्यांना लेखी देतो सर त्यांची लेखी उद्यापर्यंत मी आणतो त्यानंतर तुम्ही आमच्या कुणी पण कार्यालयाचा प्रतिनिधी येईल त्यांनी लेखी नाही दिली समजा काय लेखी नाही दिली मग मग काय करायचं मी ते सांगू शकत नाही तुम्हाला मी माझी जी प्रोसेस आहे ती पूर्ण करतो आणि मी तुम्हाला विनंती करतो सर तुम्ही जेव्हा त्यांची प्रोसेस येईल हे करा तरी तुम्ही शिकवत नाही तुमची ती तक्रार जी आहे ना पण हे हे आहे चुकीचं चुकी ही प्रोसेस घेणं आता आमदार साहेबांचा लाव रे बाबा परत फोन म्हणजे चुकीचं नाही काय चाललंय तालुक्यामध्ये एका वर्गातून एक कोणत्या हुशार विद्यार्थ्याला आणा जाऊ द्या आमचा इथं दावा आहे का विद्यार्थ्यांना येतच नाही का एक ते सात वर्गात एक विद्यार्थी आणा नाही बोलव ना मान्य आमदार साहेब बघा आपल्या तालुक्याची काय परिस्थिती आहे आणि त्यातल्या त्यात आपला तालुका हा आदिवासी तालुका आहे इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर इथं ही आदिवासी शासकीय इंग्रजी माध्यम ही जी शाळा आहे निवासी शाळा बघा मागे जेवणामुळे पूर्ण महाराष्ट्रभर गाजली आता शिक्षणामुळे एक ते सात वर्गातले विद्यार्थी आहे मी यांना सांगतो आहे कुठल्या वर्गातून एक विद्यार्थी आणा तुमच्या आवा निवडून आणा तुम्ही आणि त्याचा आपण इथं अभ्यास घेऊ आम्ही निघून जातो म्हणजे ह्यामध्ये एवढं जर भयानक असेल हां मग हे असं गोपनीय ठेवायचं का बरं का सर तुम्ही उलट असं म्हणायला पाहिजे होतं का तुम्हाला जर पालकांनी तक्रारी केल्या आणि इथं जर गुणवत्तेचा काही प्रश्न आहे तर चला माझ्याबरोबर आणि माझ्या वर्गातल्या कोणत्याही विद्यार्थ्याला उठवा आणि त्याला वाचायला लावा माझ्या मुलांना वाचायला लिहायला येत आहे हा आत्मविश्वास तुमच्याकडे पाहिजे होता बरोबर नाही ऐका ना नाही ऐका ना तुम्ही ते ठामपणे सांगायला पाहिजे आणि कशासाठी आहे बाकीचे भले चला जाऊ द्या कॅमेरा इन कॅमेरा नको कॅमेरा बंद करून आपण अभ्यास करून नाही आहे का कॅमेरा कॅमेरा बंद करून मी मुलांचा फक्त मला अभ्यास तपासायचा पालकांनी ज्या दिल्या जर पालक खोटं बोलत असेल तर त्या पालकांना सुद्धा मी या या माध्यमातून धडा शिकवेल का तुम्ही खोट्या तक्रारी करू नका सर माझी एकच विनंती आता का आपण कॅमेरा बंद करू आणि तुम्ही म्हणाल तुम्ही त्या वर्गात मी तुमच्याबरोबर एकटाच येतो पालक सुद्धा येणार नाही पालक पण येणार नाही सर आहे का तुम्हाला ना पाहिजे हा जोडून मी तुम्हाला हा जोडतो साहेब उलट तुम्ही साहेब जेव्हा फरक एक एक सामाजिक कार्यकर्ता तुमच्याकडे येतोय आणि तो सांगतोय तो येतोय आणि तुम्हाला सांगतोय का तुमच्या शाळेबद्दल अशी अशी तक्रार आहे तर तुम्ही ठामपणे छाती ढुकून म्हणायला पाहिजे का तुम्ही चला माझ्या वर्गातला इथल्या शाळेतल्या कुठल्या विद्यार्थ्याला उठवा त्याला वाचायला आलं नाही आलं मंगोला हा आत्मविश्वास तुमच्याकडनं मला हवा होता हे उत्तर तुमच्याकडनं मला हवं सर आहे आहे पण तुम्ही जर ऐकूनच घे माझं काय ऐकून घ्यायचं तुम्ही म्हणता आजच्या वर्षी उद्या मला माहिती आहे ना तुम्ही हे टाळून आणि अधिकाऱ्यांनी तुम्ही पत्र द्यायचं का नाही नाही असं काय कोणाला तपासायला नाही आमची यंत्रणा आहे अरे तुमची यंत्रणा जर ध्याना वाजती तर ही वेळ नसती आली ना सर मी एका रात्री शिकून टाकेल का सगळं आणि उद्या नाही पण मी काय म्हणतो एक विद्यार्थी बोलवा फक्त चला एक ते सात कोणता एक विद्यार्थी आलो मी सांग एक ते सात एका विद्यार्थी व्हावी तर बोलावा तुम्ही एक विद्यार्थी बोलावा फक्त म्हणजे बघा या सगळ्या गोष्टीचा एकच अर्थ निघतो का इथे एक ते सात वर्गाला एकच शिक्षक आहे आणि जे जे शिक्षक होते आधी ते पण मराठी माध्यमाचे आहे म्हणजे ही इंग्रजी माध्यमाची शाळा आहे आणि एक ते सात मुलांना ना मराठी वाचायला येत ना, वाचा ना इंग्रजी वाचायला येत आहे मग आपण हे जे करोडो रुपये इथं जे अब्जो रुपये खर्चून जे मोठं भव्य दिव्य हे ज्ञानाचं मंदिर उभं केलं निवासस्थानं उभी केली या सगळ्यांचा आपण मग एकदम पाण्यात कचरा एकदम पैसा फक्त आदिवासी या बांधवांच्या नावावर त्यांच्या विकासाच्या नावावर इथं करोडो रुपये फक्त लाटले जाता अधिकाऱ्यांना पगार शिक्षकांना पगार आहे पण नुकसान आहे माझ्या आदिवासी बांधवांच्या विद्यार्थ्यांचं भयान मी या आदिवासी विभागाच्या या आदिवासी विकास संचलित ज्या काही महाराष्ट्रामध्ये आश्रमशाळा आहे त्या सगळ्या शाळांमध्ये हीच अवस्था आहे हीच परिस्थिती आहे ठीक आहे चौथीच्या वर्गात चला पाचवीच्या चला म्हणून तुम्हाला वाचायला येतं सर्वांना yes. मराठी yes. इंग्रजी मी yes. वाचायला हो तुला येतं बा तुला वाचायला येतं मराठ कार्ड पुस्तक काढ खर खरखड हां घाबरायचं नाही मी तुमचा दादा आहे ना हां काय नाव आहे तुझं गौरी दुर्ग काय हां काय ये तुला तो वाचाल काय तुला तुला येतो वाचायला काय वाच तुला बरं इंग्रजी येतं तुम्हाला इंग्रजी येते का वाचायला हां

हिच्यासाठी टाळ्या वाजवा अडकत अडकत का आहे ना पण वाचते का नाही वाज तुझं सलोनी हा हां नाहीच नाही तुला येतं घर वाचायला आणि मराठी येतं का वाचायला तुला सर बऱ्याचशा मुलांना इथं मराठीसुद्धा वाचायला अडखळताय सर मग तुम्ही ज्या मुलांना वाचायला येत नाही आहे जर समजा अडथळ खाळता आडकळत आहे वाचायला त्यांच्यासाठी काय उपाय योजना प्रॅक्टिस चालू आहे रेडिंग प्रॅक्टिस चालू आहे त्यांची नाही पण कसं पण म्हणजे आता इथं जर प्रत्येक मुलांना जर आपण तसं शिकवत बसलो तर मग पुढचा अभ्यासक्रम मुलांनी व्यवस्थित वाचलेलं येई इथं वाचलं नाही इंग्रजी वाचलं वाचायची जे एक विद्यार्थीने चार विद्यार्थ्यांना मराठी वाचायला नाही आलं सर एवं चौकीचे मुलं आहे चला पाचवीच्या वर्गात जाऊ या सातवीच्या वर्गात जाऊ सातवीच्या वर्गात दिवस सर या चला सातवीच्या वर्गात असं हां ठीक आहे सातवीच्या वर्गात दिवस का पचवीस वर्गा द्यायचं तु, तुम्ही तुम्ही तु, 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 सांगा चला या किती वर्ग आहे बर तुम्हाला सर्वांना वाचायला येतं का सर्वांना मराठी सर्वांना इंग्रजी हां थोडं का थोडं थोडं येतं अरे पण ही इंग्रजी माध्यमाची शाळा आहे ना तुम्हाला इंग्रजीमधून शिकवता का हां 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 या वर्गातल्या मुली तुम्ही काय तक्रार दिली होती सरांकडे हां काय तुम्हाला शिक्षक पाहिजे होते काय पाहिजे होते जोरात तुम्हाला काय पाहिजे होते बर गुड काय व्हायचं दादा तुला मोठं झालं पोलीस तुला काय व्हायचंय पोलीस तुला काय व्हायचं ब तुला काय व्हायचं डॉक्टर अरे वा काय नाव आहे दिदी तुझं काय नाव तुझं हां राणी पूर्ण नाव गायकवाड राणी वामन गायकवाड तुझे वडील काय करता? करता कामाला जाता कु कुठल्या गावची तू बरं बरं म्हणजे बघा आता ह्या मुलीला डॉक्टर व्हायचे माननीय मुख्यमंत्री साहेब ही मुलगी डॉक्टर होईल का आपण यांचं हे जे काही गोड स्वप्न आहे खरंच पूर्ण करू का हिला जर डॉक्टर व्हायचं असेल ना हिच्या वडिलांच्या खिशामध्ये एक कोटी रुपये पाहिजे मग आपण यांना डॉक्टर करू शकतो का म्हणून माझं नेहमी हेच सांगणे का तुम्ही या गोरगरिबांच्या मुलांच्या भविष्याशी खेळू नका एकाशी अशी मजबूत शिक्षण व्यवस्था निर्माण करा जर एखादा भीक मागून त्याच्या कुटुंबाची उपजीविका करत असेल आणि त्याच्या मुलातही शिकण्याचे गट्स असतील तर त्यालाही डॉक्टर इंजिनियर कलेक्टर होता आलं पाहिजे ही व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये निर्माण करा काय व्हायचं आहे आर्मीत जायचं अरे वा याच्यासाठी टाळा वाजवा तुला, तुला काय व्हायचंय कलेक्टर बघा काय नाव आहे तुझं ठेपणे योगिनी वाल्मिक ठेपणे बघा ह्या दिदीला कलेक्टर व्हायचंय माननीय मुख्यमंत्री साहेब बघा किती गोड स्वप्न आहे माझ्या मुलीचं हा हिला कलेक्टर व्हायचे मग आता ही आपली जर अशी एक ते सात वर्ग एकच शिक्षक आणि ही कलेक्टर होईल का हे असं अर्धवट घेऊन ज्ञान घेऊन ही खरंच कलेक्टर होईल का या स्पर्धा परीक्षेमध्ये टिकेल का ती काय झालं आहे का तुमची जी मुलं आहेत ना ती साऊथ आफ्रिका अमेरिकेला आहे प्रायव्हेट चांगल्या चकाचक इंग्लिश मिडियममध्ये आहे तुमची मुलं मग आमची ही मुलं खरंच कलेक्टर होतील का आय एस आय पी एस होतील का मग आपण यांच्या गोड स्वप्नाशी खेळत नाही आहे का काय करता तुझ्या वडील शेती करता आणि तुम्ही महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची अशी अवस्था आहे त्याला पंधराशे रुपयाचा किराणासुद्धा महिन्याला भरता येत नाही हो त्याच्या पिकाला भाव नाही आम्ही भाव नाही निषेध एकदम भयान आणि तुम्ही यांना इथं कलेक्टरचं स्वप्न पूर्ण होईल का मग आपण यांचे स्वप्न धुळीस मिळायला जबाबदार तर नाही ना हां एकदम निषेध भयान या अशा आपण ह्या लेकरांच्या भविष्याशी खेळतोय म्हणजे इथं तीनशे शहाण्णव विद्यार्थी आहे म्हणजे या तीनशे शहाण्णव आदिवासी कुटुंबांशी आपण खेळतोय मग हा आदिवासी तुम्हाला समाज दऱ्या डोंगरांमध्ये ठेवायचा आहे का म्हणजे अधिकाऱ्याचा पोरगा अधिकारी कलेक्टरचा पोरगा कलेक्टर डॉक्टरचा पोरगा डॉक्टर यांनी गरीबाचा पोरगा गरीबच राहायचा सक्तीने आम्हाला हिंदी शिकवायला मग तुम्ही आधी आम्हाला पुरेसे शिक्षक द्या तुम्हाला काय पाहिजे इथं पुरेसे म्हणजे बघा माझ्या मुलांची मुलींची शिकण्याची क्षमता आहे परंतु तुमची शिकवायची नियत नाही आहे म्हणून मी या माध्यमातून एक माझी कळकळीच या आदिवासी विकास संचलन विभागाला माझी एक विनंती आहे की तुम्ही यांना पुरेसे शिक्षक द्या आणि जिथं पुरेसे शिक्षक नाही आहे एक ते सात वर्ग एक शिक्षक अशा शाळा बंद करा ना कशाला आमच्या मुलांच्या भविष्याशी खेळता निषेध अशा गोष्टीचा सगळा निषेध ठीक आहे सर माझी एक आता तुम्हाला एक एक विनंती आहे का इथं जे काही ज्या मुलांना वाचायला लिहायला येत नाही आहे त्यांच्यासाठी एक वेगळा जास्तीचे आता निवासी आहे म्हणजे ही मुलं तुमच्याच इथे म्हणजे यांचे आईबाप पालक सगळे तुम्हीच आता बरोबर तास चोवीस तास निवासी शाळा आहे त्यामुळे यांना संध्याकाळी रोज एक तास ज्या मुलांना लिहायला वाचायला येत नाही त्या मुलांना रोज हो एक तास बाराखडी आणि ए बी सी डी म्हणजे इंग्रजी आणि मराठी सगळ्या मुलांना लिहिता वाचता आलं पाहिजे पंधरा दिवसात हे होऊ शकतं जर तुम्ही ठरवलं ना पंधरा दिवसात एकसुद्धा मुलगा राहणार नाही सगळ्या वर्गातले ज्यांना लिहायला वाचायला येत नाही ना त्या क्लास टीचरला सगळं माहीत असतं त्यांच्याकडून फक्त तुम्ही घ्या एक यादी घ्या आणि त्यांना वेगळं शिकवायचं हे करा चला सर आपलं नाव सर जयगीर बरं नमस्कार चला खूप खूप धन्यवाद आणि इथे ही सुधारणा व्हावी आता यानंतर पंधरा दिवसाने किंवा किती वेळ होईल एका सगळ्या मुलांना वाचायला लिहायला मराठी आणि इंग्रजी येईल असं किती दिवस आता शिक्षक किंवा संध्याकाळी एक एक तास जो आहे संध्याकाळी जो निवासी शिक्षक आहे ना तो येऊ शकतो ना एक तास शिक्षकांना इथं राहतो आपण इथं सगळं सुविधा आहे आपल्याला तर तुम्ही किती किती दिवसात होईल एक महिन्यामध्ये चला आता आपण सरांनी आपल्याला एक महिन्याचा शब्द दिला आहे का इथल्या मुलांना इंग्रजी आणि मराठी हे एकदम चांगल्या पद्धतीने वाचता येईल आणि ते जर वाचता आलं सर हा नाही जे ज्यांना ज्यांना सर आहे का ना आपण त्याच्याबद्दलच बोलतोय जे जे प्रत्येक वर्गामध्ये जे काही चार पाच चार पाच असतील त्या मुलांची एक यादी बनवा त्यांना संध्याकाळी वाचायला लिहायला शिकवा आणि जर समजा हे झालं एक ते सात वर्ग जर मुलं त्यांना वाचता लिहिता नाही आलं मराठीने आलं तेव्हा इंग्रजी माध्यमातून शिकायचे ज्या भाषेत सगळे विषय अध्ययन करायचे ते विषय त्यांना आधी ती भाषा शिकायची जर तीच नाही आली तर त्यांचं पुढे काय होईल मग दहावीला आठवी नववी दहावी त्यांच्या डोक्यावरून जाईल सगळं मग तो शिक्षक त्यांना माराखडी मुळाक्षर शिकविल का त्याला अभ्यासक्रम करून शिकविल म्हणजे एक ते दहा वर्गामध्ये ज्या मुलांना वाचायला लिहायला येत नाही त्यांची यादी बनवा आणि तुम्ही एक महिना म्हटले मी आपण या माध्यमातून आपण यांना दोन महिने मी या शाळेमध्ये परत आमदार साहेबांना घेऊन दोन महिन्यांनी येईल इथं आम्हाला एकाही मुलाला असा नाही सापडला पाहिजे का त्याला लिहायला वाचायला येत नाही चालेल सर चला धन्यवाद सर हां आमचा पूर्ण महाराष्ट्रभर हे जे काही अभियान आहे याचा एकच उद्देश आहे की आपल्या ज्या काही शासकीय शाळा आहेत त्या शाळांमध्ये गुणवत्ता सुधारली पाहिजे शासन याच्यावर करोडो रुपये खर्च करतं इंग्रजी माध्यम नुसता असा बोर्ड लावून गुणवत्ता सुधरत नाही जर तुम्हाला ती सुधरवायची असेल तर ज्या भाषा त्यांना शिकवायच्या उलट माझं तर सरकारला असं म्हणणं आहे किंवा विद्यार्थ्यांना त्यांची मूळ भाषा शिकवायची फक्त पाणी तरी घ्या पाणी तरी घ्या बरं ठीक आहे साहेब माझं काय म्हणणं आहे का या उलट ह्या ह्या ज्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहे ना सर तर ह्या मी म्हणतो या आदिवासी बांधवांना आहे ना इंग्रजी माध्यम मला एक मिनट सर बर का ह्या माध्यमातून माझा एक सरकारला एक असा एक संदेश आहे का ह्या ज्या आदिवासी तुम्ही इंग्रजी माध्यमाच्या ज्या शाळा काढल्या ह्या शाळा म्हणजे या आदिवासी बांधवांना म्हणजे पालकांनासुद्धा या माध्यमातून माझी एक विनंती आहे का तुम्ही तुमची मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत का शिकवता कारण त्या मुलाला इंग्रजी आली पाहिजे अरे पण एक भाषा शिकवायला त्याला अनेक पर्याय पहिलीपासून ती भाषा आपण सहज शिकू शकतो मग पण त्याला, त्याला त्या भाषेमधून सगळ्या विषयांचं अध्ययन करायचं आहे ज्या बोलीभाषेमध्ये जो विद्यार्थी जेवढं अध्ययन करू शकतो जे मिळवून त्याचं आकलन होईल तो जे जेवढं त्यात शिकेल तर तेवढं तो त्या इंग्रजी भाषेत नाही होणार आहे म्हणून माझं म्हणणं काय आहे तुम्ही मराठी माध्यमाचं शाळा मुलांना सगळ्यांना शिक्षण द्या आणि एक त्यांना इंग्रजी प्रत्येक प्रॉपर प्रत्येक वर्गाला तुम्ही एक शिक्षक दिला त्यांना जर चांगलं शिकवलं तर नक्कीच माझ्या ह्या सगळ्या महाराष्ट्रातील गोरगरीब शेतकरी असतील शेतकऱ्यांचे शतमजुराचे मुलं असतील या आदिवासी बांधवांची मुलं असतील यांचं चांगलं शिक्षण त्यांना गेल्यावर त्या कुटुंबाचा प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही आता मुलांना पाहिलं कलेक्टर व्हायचं आहे कोणाला डॉक्टर व्हायचे आणि मग त्यांचे स्वप्न आपण कसे पूर्ण करणार निश्चित एकदम भयान पण माझी अजून विनंती आहे ज्या काय शाळा आहे आता इंग्रजी माध्यमाच्या असतील मराठी माध्यमाच्या असतील त्या शाळा तुम्ही तिथं पुरेसे शिक्षक द्या अजून विनंती आहे अहो या महाराष्ट्रामध्ये लाखापेक्षा जास्त डी एड बी एड झालेले मुलं आहेत मराठी माध्यम इंग इंग्रजी माध्यम सगळी मुलं आहेत घ्या ना त्यांना भरती करा ना तुम्हाला काय मूर्त करायचं आहे का आणि आता तिथं रोजंदारीवर जे शिक्षक आहेत त्या रोजंदारीचं आंदोलन चाललं आहे दीड महिन्यापासून तुम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही म्हणजे कारण इकडं तुमचे मुलं नाही आहे ना या आश्रम शाळांमध्ये कुठं कोणत्या पुढाऱ्याचं कोणत्या मंत्र्याचं पोरग आहे कोणत्या कलेक्टरचं पोरग आहे अरे ज्या दिवशी या जिल्हा परिषदेच्या शाळा आणि आश्रमशाळा यांच्यामध्ये पुढाऱ्याचा मुलगा सक्तीने शिकेल अधिकाराचा मुलगा सक्तीने शिकल म्हणजे तो कलेक्टर जरी असेल त्याच्या मुलाला तुम्ही जेव्हा या शाळांमध्ये शिकवाल ना त्या दिवशी आमच्या शाळांना चांगले दिवस येतील नाहीतर तुमचे मुलं साऊथ आफ्रिका अमेरिकेला उच्च शिक्षण घेत आहे आणि आमचे मुलं भांडता येतं पोषण आहारावरून खिचडी वातावरून म्हणजे आम्ही गरीबच आम्हाला अजून आमच्या आणि तुमचे मुलं अधिकाऱ्याचे पोर अधिकारी आणि गरीबाचे पोरग गरीब म्हणजे पोर गरीब्री दारिद्र्य आमच्या असं माथ्यावर हो, तुम्ही शिक्का मारून दिला हे जर बदलायचं असेल तुम्हाला इथं या शिक्षण व्यवस्था बदला आता इथं बघा म्हणजे एक ते सात वर्ग आणि एकच शिक्षक निंदनीय या सगळ्या कडक शब्दात मी या सरकारचा निषेध व्यक्त करतो चला सर माझा नंबर आहे तुमच्याकडे तुमचा नंबर मला पाठवा नक्की संपर्कात राहू बघा सर माझा पूर्ण महाराष्ट्रभर माझा उद्देश एकच आहे सर उलट तुमचा आता आहे का तुम्हाला जर शिक्षक नाही दिले मला तुम्हाला जर शिक्षक नाही दिले तुम्ही कसे शिकवणार आहे आता तुमच्यामध्ये घण ती एक काबिलियत आहे काही तर सगळं तुम्ही ऑर्गनाईज कराल सगळं हे कराल मग ते असूनही जर शिक्षक नसतील तुम्ही काय पाठपुरावा चालू आहे सर सर्व शिक्षकांच्या संदर्भामध्ये काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रियाला उशीर लागत नाही ना नाही हे नुसतं तुमच्या शाळेचा नाही विषय महाराष्ट्रामध्ये सगळ्या शाळा महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा परिषद शाळा एकदम भयानक अवस्था आहे एक ते सात वर्ग एक शिक्षक दोन शिक्षक लाज वाटते ती लाज आणि मुख्यमंत्री साहेब तुम्ही खरंच तुमच्या मुलीला अशा एक शिक्षक एक ते सात वर्ग तिथे शिकवाल का हो हां म्हणजे मग आपल्याला गरीबाला गरीबच ठेवायचं आहे म्हणून माझी कळकळीची विनंती आहे साहेब या शाळांमध्ये तुम्ही पुरेसे शिक्षक द्या आणि आता जे लाख लाख दीड दीड दोन दोन लाख रुपये नकान तेवढा पगार देऊ अरे आमचे पोरं बेरोजगार आहे प्रायव्हेट शाळांमध्ये तुमचे पोरं शिकाय ना तिथं माझेच पोरं आठ दहा हजारामध्ये आहे तुमच्या पोरांना मग मी काय म्हणतो तीस पस्तीस हजार रुपये द्या ना पगार डी एड बी एड झालेला पोरांना आणि करा ना भरती अरे उद्या तुम्ही भरती काढली परवा इंटरव्ह्यू घ्या लगेच तेराकडे द्या ना त्यांना इथं रुजू करा ना कशाला आमच्या शिक्षणाचा तमाशा होईल अजिबात तुम्ही हे करू नका आणि जिथं पुरेसे शिक्षक महाराष्ट्रातली कोणतीही शाळा असो शासकीय तिच्यामध्ये शिक्षण ना ही व्यवस्था मजबूत करा तुम्ही खाजगीकरण करताना ते बंद करा कारण तुमच्यात पुढाऱ्यांच्या शाळा आहे पण त्याच्यामध्ये तेवढी आमच्या माझ्या शेतकऱ्यामध्ये तेवढी हिंमत नाही हो तेवढी नाही बरं का सर माझा गरीब शेतकरी पंधराशे रुपयाचा किराणा भरता येत नाही सर आणि या आदिवासी बांधवांना तर जमिनी नाही यांची हातावरची उपजीविका त्या मुलांना वडील काय करतात त्यांनाच प्रश्न पडतो हे वडील नक्की काय करता म्हणून सांगायला एकदम निंदनीय आहे तर तुम्ही पुरेसे शिक्षक द्या चला जय जवान जय किसान जय भूमपुत्र सर धन्यवाद okay. काय हरकत काय हरकत काय नाही असू दे ना आम्ही पारदर्शकता ठेवतो मी विनोद नाथे भूमपुत्र फाउंडेशन गावची इगतपुरी तालुक्याची जी शाळा आहे ना तिथे गेलो होतो इंग्रजी माध्यमाची आदिवासी जी निवासी आसन शाळा आहे तिथे गेलो एक ते सात वर्गाच्या मुलांना फक्त एकच शिक्षक आहे आणि त्यांना मराठीसुद्धा वाचायला येत नाही आम्ही आता वाचायला लावलं त्यांना मध्ये जाऊन तो वाचायलाच येत नाही इंग्रजी तर खूप दूर म्हणजे मग आता हे कसं मग एकीकडे एक आपण समजा त्यांना इंग्रजी माध्यम ज्या भाषेत शिकायचं ती भाषा तर दूरच राहिली त्यांची भाषासुद्धा त्यांना जर वाचायला वाचा यायला वाचा येत नसेल तर मग त्यांचं भविष्य कसं मुलांना विचारलं कोणाला कलेक्टर व्हायचे कोणाला डॉक्टर व्हायचे हे कसे डॉक्टर कलेक्टर होणार म्हणजे एक मोठी गंभीर समस्या आहे आणि एक सर्व म्हणजे काय होतं या आदिवासी तीनशे शहाण्णव विद्यार्थी तिथं जेवढं भविष्य अंधारात आहे मग हीच परिस्थिती तिथलीच नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळांची पण आपण आता आपण जिल्ह्याचा जरी विचार केला ना तर आमचं म्हणणं आहे की पुढे शिक्षक द्या आणि अजून एक समस्या आहे की तिथे जे शिक्षक दिलं जातं ते मराठी माध्यमाचे दिले जातात तर ते मग इंग्रजी माध्यमाला कसे शिकवतो मराठी माध्यमाचे शिक्षक जे आहेत हे जे काही कॉन्ट्रॅक्ट बेसचे किंवा रोजंदारीचे जे काही शिक्षक असतील ते इंग्रजी माध्यमाचेच द्यावे कारण त्यांना आता इंग्रजी माध्यमाची शाळा आहे तर तिथं त्यांना शिकायचं मराठीतून आहे परीक्षा इंग्रजीतून द्यायची आता काही विद्यार्थी असे का त्यांना धड मराठी येत नाही धड इंग्रजी येत नाही मग त्यांचं भविष्य पुढे कसं जर पाचवी एक ते पाच सातपर्यंत जर त्यांना वाचायला येत नसेल पुढे सातवी आठवी नववी दहावीला ते पुढे म्हणजे त्यांना बाराखडी शिकवायची मुळ अक्षर शिकवायचे का शिक्षकांना अभ्यासक्रम शिकवायचा माझी एक अजून विनंती आहे की तिथे पुरेसे शिक्षक द्या धन्यवाद ठीक आहे ते आमचे पहिली ते पाचवीला गेले अजून त्यांना मराठी वाचता येत नाही ना करू मी आता आता तिथे शिकवले मुख्याध्यापक आहे ना त्यांना मी सांगितलं की ज्या मुलांना वाचाल्यायला येत नाही त्यांची यादी बनवा आणि निवासी म्हणजे तुमच्या ताब्यात चोवीस तास आहे त्यांचे पालकही तुम्ही आहात तर एक तासभर त्यांना मुळाक्षर वाराकडे शिकवा आणि जर नसेल माझ्यासारखा सुद्धा शिक्षणप्रेमी मी अशा प्रकल्प गावोगाव राबवलेले मी आदिवासी पाड्यांमध्ये जाऊन वगैरे त्यांचे शाळाबाह्य मुलं त्यांना संघटित करून ज्यांना वाचायला यायला येत नाही पंधरा दिवसात वाचायला लिहायला शिकवलं यांनी जर ठरवलं म्हणजे मला म्हणजे मी म्हणूनच मला एक दुःख वाटतं सरकार मुख्यमंत्री साहेब हिंदी आपल्याला शिकवायला सक्तीने सुरू करत आहे आमची भाषा शिकायला अजिबात नाही नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मुलाला सोळा भाषा शिकवल्या होत्या देशात जेवढ्या भाषा बोलल्या जातात तेवढ्या शिकवा आम्हाला फक्त माझं एकच म्हणणं आहे की ती शिकवणारी यंत्रणा सक्षम करा जेवढे वर्ग आहे तेवढे शिक्षक आणि आहेत आमचा तोच आग्रह आहे उलट आमचा तुम्ही उभे काय बसा आमचा आमचा हा आग्रह आहे की उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे उत्तम शिक्षण मिळण्याकरता उत्तम शिक्षक दिले गेले पाहिजे आणि जे जे ज्या ज्या वर्गासाठी आवश्यक आहे हो। दोनच मिनिटं थांबा मी तुम्हाला एक एक डेटा दाखवतो तर मला आपले सगळे शाळा